नमस्कार, आईची शाळा प्रकल्पामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि माझ्या हातातले हे मस्त पिवळे धमक केशरी सुमधुर चवीचे असे हे आंबे पाहून तुम्हाला नक्की वाटलं असेल की आज आईच्या किचनमध्ये एक आंब्याची रेसिपी होणार आहे, पण तुमचा अंदाज चुकला. आज मी आंब्याची रेसिपी न बनवता तुम्हाला उपयुक्त ठरेल अशी एक जादुई करामत या आंब्यासोबत करणार आहे. आणि ही जादू अनुभवण्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. मंडळी, सध्या आंब्याचा सीझन आहे. तुम्ही सगळे आंब्यावर ताव मारत असालच, पण हा सीझन संपल्यावर मग काय हा प्रश्न तर तुम्हाला पडला असेल. पण का चिंता करताय, ही आई आहे ना तुमच्या मदतीला. हा मधुर चवीचा, ए विटॅमिनने भरपूर शरीराला उपयुक्त असा आंबा वर्षभर आपल्याला मिळावा आणि वर्षभर आपल्याला त्याची चव चाखता यावी यासाठी काही करता येईल का हा विचार मी केलेला आहे. तर आंबा टिकवण्यासाठी झटपट जी युक्ती करता येईल, जी करामत करता येईल तीच करामत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग मंडळी, फळं ही लवकर खराब होतात, त्यामुळे ती जर वर्षभर टिकून ठेवायची असतील, म्हणजे आंबा जर आपल्याला वर्षभर टिकून ठेवायचा असेल तर त्याच्या बाबतीत स्वच्छतेची काळजी ही आपल्याला घ्यावीच लागणार. मी इथे हे जे आंबे घेतले हे व्यवस्थित धुवून घेतले आणि धुतल्यानंतर लक्षात ठेवा, एका स्वच्छ कपड्याने ते पुसून घ्यायचे, त्याला पाणी नाही ठेवायचं. शिवाय आपल्या हाताला सुद्धा पाणी राहता नाही. अशा प्रकारे हे आंबे मी इथे व्यवस्थित कोरडे करून घेतलेले आहे. आता आपल्याला ते कापून त्याचे क्यूब करून घ्यायचे आहे. त्यासाठी हे बघा, हा आंबा इथे मी घेते आणि सुरीने त्याचा देठ काढला आहे, हे बघा. आणि देठ काढून मी त्याचे असे हे काप करून घेते. हे बघा, किती छान आंबा आहे आणि त्याचा काप पण छान आलेला आहे. आता सुरीने हा जो काप आहे त्याचे असे छाट द्यायचे, हे बघा, म्हणजे आपल्याला क्यूब काढायला सोपं जाईल.
हे बघा, अशा प्रकारे आपण हे सुरीने त्याला छाट दिला आणि चमच्याने असे हे क्यूब आपण काढून घेऊ शकतो. हे बघा, हे बघा, असे हे क्यूब आपण काढू शकतो. किंवा असा हा आंबा असा हा देठ कापून त्याची सालं काढून हे बघा असा पण घेऊ शकतो आणि मग त्याचे काप काढून त्याचे क्यूब करून घेऊ शकतो. तर आपण आता हे क्यूब करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी हे क्यूब करून घेतलेले आहेत. आता त्याच्या पुढची कृती करूया. आपले हे दोन आंब्यांचे क्यूब करून झालेले आहेत आणि त्याच्यामधील हे नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह, आपल्याला कोणतंही केमिकल वापरायचं नाही आहे, तर ही साखर घालतीये मी, हे बघा, आणि दोन आंब्यासाठी ही चार टेबलस्पून साखर घालतीये मी आणि आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हात न लावता स्टरलाइज केलेल्या चमच्याने, हे लक्षात घ्या, सगळी भांडी स्टरलाइज करून घ्यायची, कारण स्वच्छतेची काळजी आपल्याला घेतलीच पाहिजे. आरोग्याच्या दृष्टीने जेवढी काळजी घेता येईल तेवढी काळजी आपण घेऊया. आणि ही साखर मिक्स करून आपल्याला पुढची कृती करायची आहे. साखर मी मिक्स केलेली आहे. इथे तुम्ही, मी जर अख्खी साखर वापली वापरली आहे तर तुम्ही इथे पिठी साखरसुद्धा वापरू शकता. आता हे साखर लावलेले हे जे क्यूब आहेत हे आपल्याला अशा एका स्वच्छ बॅगमध्ये, जे जी बॅग प्लास्टिक बॅग लॉक करता येईल अशी ही बघा, किंवा झिपलॉक बॅग मिळतात त्या घेतल्या तरीही चालतात. हे बघा, ही मी बॅग घेतली आहे आणि त्याच्यामध्ये हे आपल्याला भरायचं आहे. हे बघा, हे आपण क्यूब व्यवस्थित भरून घेऊया. हे क्यूब मी ह्या बॅगेत भरलेले आहेत, हे बघा. आणि एक लक्षात घ्यायचं, ही टीप आहे, बॅग पूर्ण भरायची नाही आहे, साधारणपणे एवढा एक ते दीड इंचाचा भाग तसाच ठेवायचा आहे. हे बघा. आणि त्याच्यामध्ये ही आपल्याला स्ट्रॉ सरकवायची आहे. हे बघा, आता आपल्याला अशी बॅग करून त्यातली एअर आपल्याला बाहेर काढायची आहे. हे बघा, ही अगदी एअर पॅक करायची आहे. स्ट्रॉ सरकवत आपल्याला ही अशी पॅक करून घ्यायची बॅग. आणि त्याच्यानंतर ही कागदी स्ट्रॉ असल्यामुळे इथे प्रेस करून आपण हवा काढू शकतो किंवा तोंडाने सुद्धा त्यातली जी राहिलेली एअर आहे ती आपण इथे ओढून सगळी एअर आपण बाहेर काढू शकतो, हवा बाहेर काढू शकतो. म्हणजे आपली ही बॅग पॅक बंद होईल, एअर पॅक होईल, याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. हे बघा. आणि त्याच्यानंतर ही बॅग अशी व्यवस्थित करून ही फ्रीझरमध्ये ठेवायची आहे. ती आपण फ्रीझरमध्ये ठेवूया आणि दुसरी कृती बघूया. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते आहे. इथे ह्या बोलमध्ये तुम्हाला हा पल्प दिसतोय आंब्याचा. मगाशी जसं दाखवलं तुम्हाला पहिल्या पद्धतीमध्ये, तसंच आंबा कापून त्याचे क्यूब करून घ्यायचे आणि मिक्सरवर पाणी न घालता मिक्सरचं भांडंसुद्धा कोरडं करून घ्यायचं, त्याच्यात पाणी वगैरे काही घालायचं नाही. स्वच्छ करून म्हणजे स्टरलाइज करून घेतलेलं हे मिक्सरचं भांडं आणि सगळे बाकी ज्या वस्तू लागतात ते सुद्धा. आणि असा हा पल्प करून घ्यायचा. हा दोन आंब्याचा पल्प आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मी ही चार टेबलस्पून साखर घालते आहे, जसे त्या क्यूबला घातली तशीच.
थोडी जास्त घालते. आता हे आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, आंब्याचा फाईन पल्प करून त्यामध्ये साखर मिक्स करून या झिपलॉक बॅगमध्ये म्हणजे लॉक होणाऱ्या बॅगमध्ये मी भरलेला आहे. आणि पहिल्या प्रोसिजरच्या वेळेला जी कृती मी दाखवली किंवा ज्या टिप्स सांगितल्या त्याच करायच्या आहेत. म्हणजे स्ट्रॉ ठेवून ही हळूहळू बॅग बंद करत यायचं आणि शेवटी स्ट्रॉ आली की तोंडाने ती हवा ओढून घेऊन, ही बघा आता ही हवा बंद पिशवी तयार झालेली आहे. हे बघा, ही दुसरी पद्धत आहे, हा पल्प करून ठेवण्याची पद्धत. ही पण वर्षभर असा हा पल्प ठेवता येतो. तर आता ही फ्रीझरमध्ये आपल्याला ठेवायची आहे. आणि आता आपण तिसरा प्रकार बघूया. आंबे टिकवण्याचा प्रकार तिसरा तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे माझ्या हातात हा सिलिकॉन मोल्ड आहे. हे बघा, आता या मोल्डचा वापर करून आपल्याला आंबे टिकवायचे आहेत किंवा हे बघा आईस क्यूब करतात तो ट्रे घेतला तरीही चालतो. इथे तुम्ही पाहू शकता की इथे हे ट्रे भरलेले आहे आंब्याच्या पल्पने. आता इथे काय करायचं, पहिल्या प्रोसिजरमध्ये दाखवल्याप्रमाणे क्यूब करायचे आंब्याचे, आंबा कापून, आणि त्याचा दुसऱ्या प्रोसिजरमध्ये दाखवल्याप्रमाणे पल्प करायचा, पण त्याच्यामध्ये साखर मिक्स करायची नाही. आणि जर तुम्हाला गरज असेल, आंबा थोडा कमी गोड असेल तर पिठी साखर मिक्स केला तरी चालेल, पण साखर मिक्स न करता सुद्धा तुम्ही असे हे क्यूब ठेवू शकता. आता काय करायचं, पल्प केल्यानंतर असे हे सिलिकॉन मोल्ड घ्यायचे किंवा आपले आईस ट्रे घ्यायचे आणि त्याच्यामध्ये हा चमच्याने आपल्याला आंब्याचा पल्प भरायचा आहे. हे बघा, आता हे सिलिकॉन मोल्ड घेण्याचा एक फायदा असतो की हे रिमूव्ह करणं सोपं होतं. हे बघा, आता या ट्रेमधला हा जो पल्प आहे आपण सुरीने काढू शकतो, परंतु या ट्रेमधला हा जो पल्प आपण भरलाय ते हे बघा, ह्याचे असे क्यूब आपल्याला काढता येतात. हे बघा, असे प्रेस करून, म्हणजे हात पण लागत नाही. हे बघा, अशा प्रकारे आपण हे काढून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे हे क्यूब काढून घ्यायचे आणि जसं पहिल्या दोन प्रोसिजरमध्ये मी दाखवलं तसंच आपल्याला झिपलॉक बॅगमध्ये घालून ते फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत, ते आपण करूया. आंबे टिकवण्याचा प्रकार नंबर चार हा मी तुम्हाला तोंडी सांगतेय. जसं आपण पहिल्या प्रोसिजरमध्ये आंबे स्वच्छ करून त्याचे क्यूब करून घेतले आणि त्या क्यूबचा आपण पल्प केला. आता पल्प केल्यानंतर काय करायचं की जेवढा पल्प आहे तो मोजून घ्यायचा वाटीने किंवा चमच्याने, तुमच्या मोठ्या पळीने वगैरे, आणि त्याच्या पावभाग साखर घालायची आणि एक स्टीलची कढई, पातेलं किंवा नॉनस्टिक कढई वगैरे घेऊन ते साखर आणि तो पल्प मंद गॅसवर आटवून घ्यायचा. जर कमी प्रमाणात असेल तर पाच ते सात मिनिटात होतो, पण समजा चार पाच आंब्याचा जास्त असेल तर त्याला पंधरा ते वीस मिनिटं लागतात. तर एक लक्षात घ्यायचं की हा पल्प आणि साखर व्यवस्थित मिक्स करून मंद गॅसवर न थांबता हलवत राहायचा, जेणेकरून तो जराही करपता नाही, कुठेही त्याच्या सुगंधामध्ये फरक पडता नाही. अशा प्रकारे तो आटवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर तो एकदम थंड करायचा आणि थंड झाल्यानंतर उकळत्या पाण्यातून काढलेल्या बरणीमध्ये, म्हणजे स्टरलाइज केलेल्या स्वच्छ बरणीमध्ये ती बरणी कोरडी करायची आणि त्याच्यामध्ये असा भरून ठेवायचा. म्हणजे तो सुद्धा पल्प तयार पल्प आपल्याला वर्षभर वापरता येतो. हे बघा, अशा प्रकारे आंबे टिकवून ठेवण्याचे तुम्हाला मी चार प्रकार सांगितले, ते तुम्ही नक्की करा. आणखी एक विशेष म्हणजे आंबे जेव्हा तुम्ही बॅगमध्ये भरता तर छोट्या छोट्या बॅग घ्या, कारण काय होतं की आपल्याला जेव्हा आपण यूज करायला ती बॅग काढतो, जर मोठ्या बॅगमध्ये असलं तर आपल्याला ते काढणं थोडं सोयीचं होत नाही, कठीण होतं थोडा थोडा भाग घेणं. जर आपल्याला थोड्या प्रमाणात आपण छोट्या पिशव्या घेऊन जर आपण तो स्टोअर केला तर एक एक बॅग घेऊन आपल्याला व्यवस्थित त्याचा वापर करता येतो आणि उरलेला पल्प खराब होत नाही. ही पण हा एक आपला फायदा होतो. म्हणून नेहमी गृहिणींनो तुम्ही आंबा स्टोअर करताना छोट्या छोट्या झिपल्या लॉक बॅग घ्या आणि त्याच्यामध्ये स्टोअर करा. ही एक माझी टीप आहे तुम्हाला, तर लक्षात ठेवा. अशा प्रकारे तुम्ही हे चार प्रकार हाताळून आंबा वर्षभर टिकून त्याचा आस्वाद घेऊ शकता. हे पहा मंडळी, आपण आंब्यावर विविध प्रक्रिया करून जे चार प्रकार आंबा टिकवण्यासाठी केले होते आणि ते फ्रीझरमध्ये ठेवले होते, ते आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहेत आंबा कापून, म्हणजे सुरीने कापून त्याचे क्यूब केले होते, ते पिशवीत ठेवले होते. हा एक प्रकार. दुसरा प्रकार, आंब्याचा पल्प करून ते या लॉक करून पिशवीत ठेवले होते, तो दुसरा प्रकार. आणि तिसरा प्रकार, मी आंब्याचा पल्प करून ते आईस ट्रे आणि दुसऱ्या एका ट्रेमध्ये ठेवले होते, सिलिकॉन मोल्डमध्ये ठेवले होते आणि ते फ्रीझरमध्ये ठेवून ते सेट झाल्यावर ते जे क्यूब काढले होते ते या पिशवीत ठेवले होते, तेही इथे मी तुम्हाला दाखवते. हा तिसरा प्रकार. आणि चौथा प्रकार जो मी तुम्हाला बरणीमध्ये दाखवला होता, हे बघा, आंब्याचा पल्प आणि पाव भाग साखर घेऊन ते शिजवून पंधरा ते वीस मिनिटे गॅसवर, मंद गॅसवर शिजवून ते आटवून जे केलं होतं पल्प, तो हा चौथा प्रकार. ते हे मी छोट्या छोट्या पिशवीमध्ये ठेवलेलं आहे, डिफ्रॉस्ट करणं सोपं जावं, काढणं सोपं जावं, असे हे चार प्रकार मी तुम्हाला दाखवते. आता हे चारही प्रकारच्या ह्या ज्या पिशव्या आहेत लॉक केलेल्या, या आपल्याला अशा एखाद्या कंटेनरमध्ये किंवा अशा टपरवेअरच्या डब्यामध्ये पॅक करून ते ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला वर्षभर आंबा त्याचा स्वाद घेता येईल. आणि वर्षभरामध्ये जे सण येतात त्या सणाला आमरस, आंब्याचा शिरा किंवा आम्रखंड किंवा मिल्कशेक करता येईल किंवा मँगो लस्सी करता येईल, आंब्याची बर्फी करता येईल. अशा प्रकारे आपल्याला वर्षभर आंब्याचा स्वाद घेता येईल. मार्केटमधून आणण्यापेक्षा केमिकल न वापरता, भेसळ न करता अशा पद्धतीने जर गृहिणीने आपली कल्पकता दाखवून असा आंबा टिकवून ठेवला तर नक्की गृहिणीला पण समाधान आणि घरचे पण खुश होतील. तेव्हा नक्की हा प्रयत्न करा आणि आंब्याचा वर्षभर स्वाद घ्या. धन्यवाद मंडळी. मग काय मंडळी, आवडली ना ही जादू? मग नक्की तुमच्या घरी करून बघा आणि तुमच्या घरातल्यांना वर्षभर आंब्याची चव चाखण्याची संधी द्या. पण एक नम्र विनंती की जर आपण माझं हे चॅनल आईची शाळा हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि लाईक्स, शेअरिंग, कमेंट्सही करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, कारण त्यासाठी काही विशेष कष्ट पडत नाही आणि विशेष असं दामही मोजायला लागत नाही. धन्यवाद मंडळी.